बाबूराव पिऊन टाईट सायकलीवरनं चालले होते. त्यांना माहीतच नाही शेजारच्या गल्लीतनं प्रेत यात्रा येते. सायकल सरळ प्रेताला ठोकली, प्रेत खाली पडलं, प्रेताची पोझिशन चेंज. लोकांनी शिव्या घातल्या, नालायक गाढव निर्लज्ज बेअक्कल, कळत नाही, प्रेत पडलं कळत नाही, सकाळी सकाळी दारू पितोस, प्रेत पडलं कळत नाही. बाबूराव म्हणाले, गप्प आहे, तू कशाला बोलतोस, तो पडला तो काय बोलतो का?
अहो चला ना, मला देवदास बघायचंय, चला ना देवदास बघायला.
तुला देवदास बघायचा आहे, चल. बारमध्ये घेऊन गेले. बघ किती देवदास बसलेत इथे, सगळे देवदास, इथे सगळे उदास. बाबूरावांच्या अंगात एक वाईट सवय, घरामध्ये बायको समोर कुठल्याही वस्तूचा उल्लेख करायचा असेल तर बाबूराव बायकोला नेहमी म्हणायचे, माझा टीव्ही, माझा कपाट, माझं घर, माझं हे.
बायको म्हणले, हे बघा माझं माझं म्हणायचं नाही, मी तुमची अर्धांगिनी आहे, बायको आहे, हे सगळं आपलं आहे. कुठल्याही वस्तूचा उल्लेख करायचा असेल तर आपलं म्हणायचं, नाही तर सरळ माहेरी निघून जाईन. हो.
बायको माहेरी निघून जाईल या भीतीने दिवसापासून त्यांनी सुरुवात कशी केली, सकाळपासून आपलं म्हणायची. खाटेखाली काहीतरी शोधत होते. बायको म्हणाली,
काय शोधताय? सकाळपासून तुमची लुडबुड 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 चालली, खाटेखाली काय शोधताय?
बाबूराव म्हणाले, अगं आपलं दाढीचं सामान सापडत नाहीये.